ओम श्री हनुमान वडवानल स्तोत्र. मंत्राचे ऋषी श्री रामचंद्र आहेत. वडवान हनुमान ही देवता आहे. माझे सर्व रोग बरे व्हावे, मला उत्तम आरोग्य लाभावे, माझे आयुष्य वाढावे, माझ्या ऐश्वर्याची वृद्धी व्हावी, सर्व पापे नष्ट व्हावीत म्हणून या हनुमान वडवानल स्तोत्राचे मी पठण करीत आहे. ओम ही ही ज्याचा पराक्रम प्रकट झालेला आहे, सर्व सर्व दिशांना ज्याचे यश पसरलेले आहे, तिन्ही जग शुभ्रधवल केलेले आहे, वज्राप्रमाणे कठीण देह, रुद्राचा अवतार, लंका दहन करणारा, उमा महेश्वर मंत्र, सागराला कवटाळणारा, दशानन रावणाचा कर्दन काळ, सीतेचा जनुश्वास, वायूचा पुत्र, अंजनेच्या उदरी जन्मलेला, श्री राम लक्ष्मण यांना आनंद देणारा, वानरसेनेचा तट, सुग्रीवाचा मित्र, रणांगणात पर्व पर्वत उपटून आणणारा, बालब्रह्मचारी, गंभीर आवाज असलेला, सर्व दुष्ट ग्रहांचे निवारण करणारा, डाकिणीचा नाश करणारा असा जो श्री हनुमान, त्या भगवंताला नमस्कार असो. ओम हा ही ओम महान पराक्रम करणारा वीर, सर्व दुःखाचे निवारण करणारा, सर्व ग्रहांचे भूतपिशाचे पीडा नष्ट करणारा जो हनुमान, त्याला नमस्कार असो. एक दिवसाचा, दोन दिवसाचा, तीन दिवसाचा, चार दिवसाचा पीडाकारक विषमक्षय वैष्णव ताप असे नानाविध ताप नाहीसे कर. यक्ष, ब्रह्मराक्षस, भूत, प्रेत, पिशाच याचे उच्चाटन उच्चाटन कर. ओम हा ही ओम श्री महानुमान भगवंताला नमस्कार असो. आपण यावे यावे. ओम श्री हनुमान भगवंताला नमस्कार असो. डोळे व कान बांधणाऱ्या शाकिनी व डाकिनी त्याचप्रमाणे सर्व भयानक विषयाचे हरण कर. आकाशलोकाचा भेद कर भेद कर, छेद कर छेद कर, मारण कर मारण कर, शोषण कर शोषण कर, मोहित कर मोहित कर, ज्वाला कर ज्वाला कर, प्रहार कर प्रहार कर, सर्व मायेचा भेद कर भेद कर. ओम हा ही ओम महानुमान भगवंताला नमस्कार असो. सर्व ग्रहांची पीडा दूर करणारी शक्ती हलून सोड. सगळ्या बंधनातून मुक्त कर. डोकेदुखी, पोटशूळ तसेच सर्व दुःखाचे निर्मूलन कर निर्मूलन कर. अनंत वासुकी, तक्षक, कर्कटक, कालिया या नागाचे पाश तसेच यक्ष कुळातील, पाण्यातील, बिळातील रात्रंदिवस सरपटणारे या सर्वांना विचलित कर विचलित कर. त्यांचा स्वाहाकार कर. राजभय, चोरभय, परमंत्र, परयंत्र, परतंत्र, परविद्या याचा छेद कर. माझ्यात मंत्र, यंत्र, तंत्र, विद्या प्रकट कर. सगळ्या संकटाचा नाश कर. सगळ्या शत्रूंचा नाश कर. अशक्य ते मिळू दे मिळू दे. ह्याप्रमाणे श्री विभीषणाने केलेले हनुमान वडवानल स्तोत्र पूर्ण झाले.